एक क्लिक आणि तुमचा बिझनेस लाखो ग्राहकांपर्यंत. Welcome to Business Marketing Course. हा व्हिडिओ आम्ही इंट्रोडक्शनसाठी बनवला आहे, ज्याद्वारे या कोर्समध्ये तुमच्यासाठी काय असेल आणि तुमच्या बिझनेससाठी हा कोर्स कसा युजफुल ठरेल हे समजण्यास सोपे होईल. सो सर्वप्रथम बिझनेस मार्केटिंग का करावी हा प्रश्न सर्वांना पडतो. याचं मेन कारण असं आहे की बराच वेळ झालेला आहे व्यवसाय स्टार्ट करून, कोणी 5 वर्षापासून, 10 वर्षापासून, 20 वर्षापासून आपला बिझनेस करत आहे, तर कोणी नुकतंच स्टार्ट केलेला आहे आपला बिझनेस, बट ज्या प्रकारे आपण एक्सपेक्ट करतोय तितकासा कस्टमरचा रिस्पॉन्स नाही येते तुमच्या प्रॉडक्ट ऑर सर्व्हिसेससाठी. याला कारण काय? याला दोन मेन कारण आहे. फर्स्ट रिझन आहे लॅक ऑफ मार्केटिंग. ओके, आपण मार्केटिंग करत नाही. हा, तुम्ही डे बाय डे मध्ये व्हॉट्सअपला स्टेटस ठेवत असाल, फेसबुक इंस्टाग्रामवरती तुम्ही पोस्ट शेअर करत असाल, ऑर्गॅनिकली जे तुमचे कस्टमर रिलेशनशिपवरती बिझनेस चालला आहे त्या व्यतिरिक्त आपण दुसरा कुठल्याही प्रकारची मार्केटिंग करत नाही. हा, काही लोक पॅम्पलेट, होल्डिंग्स वगैरे त्यावरती खर्च करत असतात, बट मेनली जी ॲक्च्युअल मार्केटिंग करायची आहे ते आपण करत नाही. सेकंड मेन रिझन आहे कस्टमर्स. बिझनेससाठी रिस्पॉन्स न येण्याचे मेन कारण आहे कस्टमर. ते म्हणजे तुमचा बिझनेस तुमच्या ॲक्च्युअल कस्टमर पर्यंत पोहोचतच नाहीये, त्यामुळे कस्टमर हा पार्ट आपण बिझनेससाठी रिस्पॉन्स नाही येण्यामध्ये कव्हर केलेला आहे. कारण तुमचे जे पोटेन्शियल बायर आहे ते मिस होत आहे, त्याचबरोबर जे नवीन कस्टमर तुम्हाला मिळवायचे आहेत तेही मिस होत आहे, just because of lack of marketing. मार्केटिंगचा अभावामुळे या गोष्टी तुमच्याकडून 100% मिस होत आहे. नक्कीच या गोष्टी तुमच्या बिझनेसला ग्रो करण्यापासून थांबवत आहे असंही आपण इथे म्हणू शकतो. कारण तुमच्या सिटीमध्ये कुठलीही सिटी तुम्ही कन्सिडर करू शकता, जर तुम्ही नागपूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, संभाजीनगर कुठल्याही सिटीमध्ये राहत असाल तर तुमच्या सिटी जर जर तुम्ही काउंट केलं तर एक 10 ते 20 लाख कस्टमरचे पोटेन्शियल असेलच, बरोबर? त्यामध्ये तुम्ही आतापर्यंत किती कस्टमर पर्यंत पोहोचला किंवा एका महिन्यामध्ये किती कस्टमर पर्यंत तुम्ही पोहोचताय, सध्याची जी मार्केटिंग तुम्ही कुठल्याही प्रकार वापरत असाल तर त्याद्वारे तुम्ही महिन्याला किती लोकांपर्यंत पोहोचताय? निदान 1 लाख कस्टमर पर्यंत तरी तुम्ही पोहोचताय का? कारण जर तुम्ही 1 लाख कस्टमर पर्यंत पोहोचताय एका महिन्याला, त्यावरून तुम्हाला चेक करू शकता की त्यामध्ये कसा रिस्पॉन्स येतोय, किती रिझल्ट येत आहे. जर तुम्ही ॲक्च्युअल मार्केटिंगचा वापर करत असाल तर हे तुमच्या डायरेक्टली समोरासमोर रिझल्ट यायला सुरुवात होईल. यासाठी तुम्हाला काही लाख 10 लाख रुपये खर्च करायचे नाहीये. फक्त दिवसाला एक 200 रुपयापासून तुम्ही स्टार्ट करू शकता आणि 5 दिवसामध्ये तुम्ही 1 लाख कस्टमर पर्यंत पोहोचू शकता. यामध्ये काही रॉकेट सायन्स नाहीये, सिंपल स्टेप आहे. काही गोष्टी आहेत त्यावरती तुम्हाला काम करायचं आहे, डे बाय डे मध्ये प्रॅक्टिस करायची आहे आणि एकदा तुम्हाला त्यावरती कमांड आल्यानंतर तुम्हाला या गोष्टी 100% रिझल्ट जनरेट करून देणार आहे. फक्त 200 रुपयामध्ये तुम्ही 5 दिवसात 1 लाख लोकांपर्यंत पोहोचू शकता. किंवा जर तुमचा बजेट चांगला असेल आणि जर तुमची 1000 रुपये एका दिवसाला स्पेंड करण्याची तयारी असेल तर 1 लाख लोक तुमचे फक्त एक दिवसात कव्हर होतील. 1 लाख लोकांना तुमची ऍड एका दिवसाला 100% दिसेल, त्यानुसार तुमचे पैसे स्पेंड होत असतात. आता या 1 लाख कस्टमर मधून किती लोक तुमच्याकडे इन्क्वायरी करतील? 10,000, 20,000 असं वर्क करत नाही ते. 1 लाख कस्टमर मध्ये तुम्ही जर मार्केट रेटपेक्षा तुमची ऑफर चांगली दिलेली असेल तुमच्या प्रोडक्ट और सर्व्हिसेससाठी, तर नक्कीच तिथे तुम्हाला 50 ते 100 इन्क्वायरी जनरेट होतील 100%. बट जर तुम्ही रेग्युलर स्ट्रॅटर्जी देताय किंवा रेग्युलर सर्व्हिसेस देताय मार्केटनुसार प्रोडक्ट और सर्व्हिसेस, तर तुम्हाला 1 लाखामधून 15 ते 20 लोकांची इन्क्वायरी जनरेट होऊ शकते. हे सर्व तुमच्या प्रोडक्ट वरती डिपेंड आहे, तुम्ही कशी त्याला लोकांपर्यंत पुढे शो करताय, काय कंटेंट वापरताय, कुठल्या गोष्टी किंवा काही ऑफर देताय का, त्यानुसार लोक त्यामध्ये एनरोल करतील आणि तुम्हाला इन्क्वायरी करतील. प्लस ही ॲड जर तुम्ही सतत अजून कन्सिस्टन्सी ठेवली तर हा रिझल्ट अजून वाढण्याचे चान्सेस पण असतात. ओके, सो रेशिओ कमी जास्त असू शकतो as per demand supply. Deliver करताय तुम्ही, काय डिलिव्हर करताय यावरती तुमचा रिझल्ट हा अवलंबून असतो. तसेच तुम्ही टार्गेटिंग ऑडियन्स काय सिलेक्ट करताय. फॉर एक्झाम्पलसाठी आपण एक ब्युटी पार्लरचा बिझनेस घेऊया. ब्युटी पार्लर बिझनेससाठी तुम्ही कोणाला टार्गेट कराल? फर्स्ट, फक्त महिलांना तुम्ही टार्गेट करू शकता. त्यानंतर सेकंड आहे वयोगट, कुठल्या वयोगटासाठी? सो 22 ते 40 वयोगट. यामध्ये तुम्ही असं पण टार्गेट करू शकता की ज्या महिलांचं लग्न पुढच्या महिन्यात किंवा येणाऱ्या 2-3 महिन्यात आहेत, अशाच लेडीजला तुम्हाला ॲड दाखवायची आहे, तर फक्त तुम्ही त्यांनाच ॲड दाखवू शकता. कारण तुमचं प्रॉडक्ट ऑर सर्व्हिस हे सर्वांसाठी नसतं. तुमचे पोटेन्शियल जे ॲक्च्युअल बायर्स आहेत त्यांनाच आपण मार्केटिंगमध्ये टार्गेट करतो. आणि यामध्ये खूप डीपमध्ये स्ट्रॅटजी आहे. इन केस जर तुम्हाला फक्त प्रीमियम लोकांना तुमचे प्रमोशन मार्केटिंग दाखवायचे तर फक्त तुम्ही प्रीमियम लोकांना दाखवू शकता. इवन जर तुम्हाला फक्त तुमच्या स्पेसिफिक एरियामध्येच ॲड दाखवायचे आहे तर एरिया वाईज पण तुम्ही टार्गेट करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमची टार्गेटिंग ऑडियन्स माहिती असणे खूप गरजेचं आहे. ओके, सो तुमची टार्गेटिंग ऑडियन्स काय आहे तुमच्या बिझनेससाठी? जसं इव्हेंट प्लॅनर बिझनेस असेल त्यासाठी वेगळी टार्गेटिंग ऑडियन्स असेल, रिअल इस्टेट असेल तर त्यामध्ये वेगळी टार्गेटिंग ऑडियन्स असेल, हॉटेल, कॅफे, रेस्टॉरंट असेल तर त्यासाठी वेगवेगळी टार्गेटिंग असेल, कोचिंग क्लासेस असेल तर या सिनेरिओमध्ये कधी कधी तुम्हाला पॅरेंट्सला टार्गेट करावं लागतं, कारण 5वी ते 10वीच्या मुलांचे फेसबुक, इंस्टाग्राम अकाउंट नसतात, त्यांना तुम्ही ॲड दाखवू नाही शकत. सो या सिनेरिओमध्ये तुम्हाला त्यांच्या पालकांना टार्गेट करावा लागतं. सो मार्केटिंगमध्ये असे पण फीचर्स आहे की फक्त पॅरेंट्सला टार्गेट करायचं तर पॅरेंटलाच तुम्ही टार्गेट करू शकता. हे सर्व आपण इन डिटेल्स आपल्या कोर्समध्ये शिकणार आहोत. तुमचे रिझल्ट हे तुमच्या स्ट्रॅटर्जीवरती अवलंबून असेल. तुम्ही कुठली स्ट्रॅटर्जी वापरताय, कशा प्रकारे वापरताय, हे सर्व तुमच्या स्ट्रॅटर्जीवरती अवलंबून असेल. त्याचबरोबर कंटेंट काय वापरायची, ॲक्च्युअल कस्टमरला ग्रॅब करण्यासाठी कुठलं प्रॉपर कंटेंट असायला हवं. ग्राफिक डिझायनिंग, ज्या डे बाय डेमध्ये पोस्ट व्हिडिओज आपण शेअर करतो त्यामध्ये कुठल्या गोष्टी तुम्ही बारकाईने लक्ष द्यायला हवं, जेणेकरून कस्टमरला सरळ आणि सोप्या भाषेत तुमचं प्रोडक्ट ऑर सर्व्हिसेस काय आहे ते कळेल आणि तो तुमच्याशी डायरेक्टली कॉन्टॅक्ट, कॉल, व्हॉट्सअपद्वारे इन्क्वायरी करू शकेल. ब्रँडिंग आहे, इन्फ्लुएन्सर मार्केटिंग आहे, स्पेशल मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे, जे आमचे बरेच स्टुडंट वापरताय, चांगले रिझल्ट जनरेट करताय, तेही तुम्हाला या कोर्समध्ये आम्ही शिकवणार आहोत. सो यामध्ये आमच्या रिसेंट बॅचचे काही स्टुडंटचे रिव्ह्यूज, जे ॲड्स प्रॉपर रन करताय त्यांचे काही ग्रुपवरती त्यांनी स्क्रीनशॉट शेअर केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी लीड्स, मेसेज, कॉल्सद्वारे कस्टमर मिळवलेले आहे. हे बघा, हे एक एक दोन दोन दिवसाचे रिझल्ट आहे प्रॉपर, जास्त लॉंग लास्टिंगचे नाही. जेव्हा नवीन नवीन ॲड चालू केलेली तेव्हा त्यांनी स्क्रीनशॉट टाकलेला आहे. काही लोक मिनिमम बजेटनुसार ॲड्स रन करतायत, तर काही लोक मॅक्झिमम चांगल्या प्रकारचा बजेट ठेवून आपल्या कस्टमरपर्यंत पोहोचताय आणि चांगला रिझल्ट जनरेट करताय. या आमच्या ॲड्स आहे. आम्ही मार्केटिंग सर्व्हिसेसमध्ये पण आहोत, ज्यामध्ये आम्ही अशा प्रकारचे रिझल्ट, हे मंथली रिझल्ट आहे. सो तुम्ही चेक करू शकता, 1000+ रिझल्ट आहे एका महिन्यामध्ये अँड अराउंड फक्त आणि फक्त एक 10 ते 15 हजाराचा बजेट आहे. राईट साईडला जर तुम्ही ह्या ब्ल्यू लाईन फॉलो केला तर ही ॲड्स वरती झालेला खर्च आहे आणि जे ग्रीन मध्ये आपण हायलाइट केलेलं आहे ते इन्क्वायरी झालेल्या आहेत. ओके, हे बघा, 487 रुपयामध्ये 17 इन्क्वायरी आल्या, एक व एक इन्क्वायरी 28 रुपयाला पडली. सो अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या बिझनेससाठी डे बाय डे मध्ये प्रमोशन करू शकता आणि कस्टमर मिळवू शकता. खूप ट्रेंडिंग स्किल आहे, प्रत्येक बिझनेससाठी ही युजफुल आहे. जर तुम्ही याचा प्रॉपर वापर केला तर तुम्हाला दुसरी कुठलीही गोष्ट करण्याची गरज पडणार नाही आहे. सो हे ॲक्च्युअल रिझल्ट आहे, असं नाही की 4 महिने 10 महिन्यापूर्वीचे रिझल्ट आहे, रिसेंट रिझल्ट आलेला आहे. इवन तुम्ही आमच्या इंस्टाग्राम पेजवरती, फेसबुकवरती और लिंक्डइन प्रोफाईलमध्ये पण हे रिझल्ट किंवा इन्स्टंट ज्या ॲड चालू आहे रिझल्ट आलेले त्याच्या पोस्ट तुम्ही बघू शकता, आम्ही तिथे अपडेट करत असतो.
आणि तसेच कोर्समध्ये जे पण काही तुम्ही शिकणार आहात त्यावरती तुम्हाला खर्च हा करावाच लागणार आहे. इथे फ्रीमध्ये काही नाही. सो दिवसाला तुम्ही एक 100 रुपये ते 200 रुपये खर्च करा आणि जसं जसं तुमचा प्रॉफिट वाढेल, जसं जसं तुम्हाला रिझल्ट येतील, तुमचा बिझनेस वाढेल, तस तसा तुम्ही ॲड बजेट सुद्धा वाढवत जावा. तेव्हा कुठे तुम्ही मार्केटमध्ये तुमचा ब्रँड बनवू शकता आणि त्याला ग्रो करू शकता. कारण पैशाने पैसा वाढतो ही लाईन तुम्ही नक्कीच ऐकली असेल. त्याचं एक जिवंत उदाहरण आपण बघूया मोठ्या ब्रँडद्वारे, जे तुम्हाला माहीत असतील, Zomato, Porter, Amazon, Swiggy, Campa Cola, Dream 11, कुठल्याही जो ट्रेंडिंग ब्रँड असेल त्यांच्या किती ॲड चालू आहे फेसबुक, इंस्टाग्रामवरती ते आपण लाईव्ह बघूया. त्या किती ॲड्स आहे एका दिवसाला, एखादा ब्रँड किती ॲड्स रन करतोय ते तुम्ही बघा आणि त्यानंतर निर्णय करा की या गोष्टी आपण सुद्धा शिकून आपला बिझनेस वाढवायचा की नाही. सो त्यासाठी सिम्पली तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये फेसबुक ॲड्स लायब्ररी म्हणून सर्च करायची. कुठल्याही क्रोममध्ये जायचं आहे आणि फेसबुक ॲड्स लायब्ररी सर्च करायचं आहे. ओके, फेसबुक ॲड्स लायब्ररी आणि त्यानंतर जे पहिलं असेल फेसबुक ॲड्स लायब्ररी तिथे जे तुम्हाला फक्त सिलेक्ट करून घ्यायचं आहे. असा मेटाचा प्लॅटफॉर्म तुम्हाला ओपन झालेला दिसेल क्रोममधून आणि इथे ऑल ॲड सिलेक्ट करून घ्या फक्त. सो सर्वप्रथम आपण झोमॅटो बघूया. झोमॅटोच्या किती ॲड्स चालू आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे, त्यामुळे आपण हा ब्रँड बघतोय. सो झोमॅटो सर्च केल्यानंतर इथे झोमॅटोचं तुम्हाला फेसबुक, इंस्टाग्रामचे पेज येतील. इवन तुम्हाला पण तुमच्या कॉम्पिटिटर्सचं किंवा तुमचे जे फ्रेंड्स आहेत ते ॲड्स रन करता आहे की नाही फेसबुकवरती याद्वारे तुम्ही चेक करू शकता. फक्त तुम्हाला त्यांच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक हँडलचं ॲज it is नाव माहिती असायला हवं. <clears throat> Sorry. So झोमॅटोच्या तुम्ही इथे बघू शकता किती ॲड चालू आहे एका दिवसाला.
380 ॲड झोमॅटोच्या एका दिवसाला चालू आहे. सो या ॲड्स कमी जास्त पण होत असतात. जसं जसं ट्रेंडिंग मार्केट असतं तर कधी कधी ते 1000 ॲड्स पण एका दिवसाला रन करतं. जर 300 ॲडचा मिनिमम आपण एक कॅल्क्युलेशन जरी केलं, 300 ॲड इंटू एका ॲडवरती आपण एकदम मिनिममच पकडूया, एकदम मिनिमम टू मिनिमम 200 रुपये पकडूया, ज्या प्रकारे तुम्ही करताय. ऑब्व्हियसली मोठा ब्रँड आहे, 200 रुपये याचा बजेट नसेल इतका, जास्तच असेल, बट आपण तुम्हाला समजण्यासाठी पकडला एक मिनिमम टू मिनिमम 67,000 रुपीज होतात 200 रुपयांनी. आणि ऑलमोस्ट 3-4, 4-5 करोड लोकांना ते एका दिवसाला दिसत असेल. आणि हा बजेट जर त्यांनी प्रॉपर, आपण प्रॉपर पकडला, की प्रॉपर वे मध्ये त्यांचा ओरिजिनल बजेट पकडला, एकदम मिनिमम जास्त असेल ऑब्व्हियसली, कारण झोमॅटोची प्रत्येकाला ॲड दिवसातून 2दा ते 5दा दिसते युट्यूबवरती, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती. खूप पोटेन्शियल आहे या ॲड्समध्ये. सो एका दिवसाला 2000 मिनिमम बजेट पकडला त्यांचा, आपण एक मिडल कॉस्ट पकडूया त्यांची. सो 7,60,000 रुपये ते एका दिवसाला खर्च करताय फक्त ॲडवरती, फक्त फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या ॲडवरती. हे बघा, या त्यांच्या ॲड चालू इतक्या अशा इतक्या त्यांच्या ॲड्स आहेत. टोटल ॲड आहे 380. मिनिमम 10 ते 10 लाख रुपये ते 20 लाख रुपये ते एका दिवसाला खर्च करताय. ऑब्व्हियसली मोठा ब्रँड आहे, हरकत नाही, बट ते पण या गोष्टी वापरताय. सो आपल्याला पण अशा प्रकारे आपल्या बिझनेससाठी या गोष्टी वापरायच्या आहे. सो सिमिलरली आपण पोर्टर बघूया. पोर्टर पण ट्रेंडिंगला चालू आहे. So Porter, okay, Porter India 210 ads, 210 ॲड्समध्ये खूप पोटेन्शियल बजेट ते वापरत असेल, जेणेकरून ते एका दिवसाला 10-20 करोड लोकांना त्यांची ॲड ही दिसतच असेल, कारण पॉप्युलेशन खूप आहे, त्यामुळे ॲग्रेसिव्हली ते मार्केटिंग करताय. सिमिलरली तुम्ही मल्टिपल ब्रँडला इथे चेक करू शकता. अमेझॉन पकडूया आपण, मीशो पकडूया. ओके, मीशो, सॉरी, ओके, हे मीशो आहे.
Okay, great. मिशोच्या किती ॲड चालू आहे तुम्ही बघू शकता, 3200 ॲड एका दिवसाला त्यांची ॲड इतके चालू आहेत, 3200. विचार करू शकता तुम्ही किती ॲग्रेसिव्हली ते कस्टमरला टार्गेट करत असतात आणि भारतातील जितकी पॉप्युलेशन आहे त्यांना ते डेली दिसत असेल 100%. कारण 3200 जरी रेग्युलर केलं तरी तुम्ही खूप मोठं बजेट होतो, खूप करोडो रुपये मार्केटिंगवरती खर्च करताय. त्यासाठी आपण ती टॅगलाईन वापरली की पैशाने पैसा वाढतो आणि मोठे ब्रँड त्या टॅगलाईनवरती जेन्युनली वर्क करत असतात. ओके, सो तुम्ही ॲक्च्युअलमध्ये या गोष्टी शिका, त्याचा प्रॉपर वापर करा आणि तुमच्या बिझनेसलाही तुम्ही मोठं करा. कारण कोणताच ब्रँड त्याची बिझनेस मार्केटिंगची स्ट्रॅटर्जी किंवा ट्रेड सिक्रेट सांगत नाही 100%. इवन तुमचे फ्रेंड्स सुद्धा मार्केटिंग करत असतात, बट तेही तुमच्यासोबत या गोष्टी शेअर करत नाही, कारण प्रत्येकाला वाटतं की आपण पुढे जावं आणि आपला बिझनेस मोठा व्हावा, आपण मोठा व्हावं. असं नाही वाटत की आपल्या शेजारचे क्वचित लोकांचं असं असतं की सर्वांना त्या गोष्टी शेअर करत असतात. त्यातूनच आपण ही जी मोठे ब्रँड 3200 जे कॅम्पेन रन करताय, ॲज it is he strategy तुम्ही बेसिक लेवलला तुमचे 1 ते 2 100-100 रुपयाचे 2 कॅम्पेन जरी तुम्ही प्रॉपर ऑन ठेवले तरी तुम्हाला डे बाय डेला रिझल्ट यायला सुरुवात होईल. असं नाही की तुम्हाला एका दिवसाला 1000, 2000, 5-10, 5-10 असे इन्क्वायरी येतील, बट तुमचं प्रॉडक्ट लोकांपर्यंत पोहोचत राहील. लोक ब्रँड म्हणून तुम्हाला ओळखण्यास सुरुवात करतील. काही लोक तुमचे स्क्रीनशॉट घेऊन घेतील, काही लोक डायरेक्टली तुमच्या शॉप, साईट, ऑफिसला व्हिजिट करण्यासाठी पण येतील, just because of single step of marketing. So या गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिकली ऑफलाईन आपण शिकवणार आहोत. 2 दिवसाचा वर्कशॉप आहे ज्यामध्ये हे सर्व गोष्टी आपण तुम्हाला शिकवणार आहोत वन बाय वन प्रॅक्टिकली. जे टॉपिक असेल ते डायरेक्टली तुमच्या बिझनेसवरती इम्प्लिमेंट केलं जाईल. इथे बऱ्याच लोकांचा असा प्रश्न आहे की सर 2 दिवसात हे सर्व कव्हर होईल का?
Obviously yes. या गोष्टी मी तुम्हाला 15 दिवसासाठी शिकू शकतो किंवा एका महिन्यासाठी पण शिकू शकतो, बट मला तुमचा वेळ वाया घालवायचा नाहीये, कारण तुम्ही स्वतः बिझनेस ओनर आहात, तुमचा बिझनेस रन करताय. प्रत्येक दिवशी 2 तास 2 तास तुम्हाला इथे येऊन पॉसिबल नाहीये आणि त्यामध्ये दिवसभरात तुम्ही प्रॅक्टिस कशी करताय, काय इम्प्लिमेंट करताय हे मला माहीत नाही. त्यासाठी संपूर्ण 2 दिवस तुम्ही मला वेळ द्या. 100% तुम्हाला या गोष्टी मी तुम्हाला प्रॉपर ट्रेन करेल आणि 100% दुसऱ्या ते तिसऱ्या दिवसापासूनच तुम्हाला रिझल्ट यायला सुरुवात होईल. 100% गॅरंटी आहे. या गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट करा आणि तुमचा बिझनेस नक्की वाढवा. तो तुम्हाला काही प्रश्न असतील आमच्या इम्पॅक्ट Business Marketing Course बाबत तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्टद्वारे डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा मोबाईल नंबर इथे दिलेला आहे, तसेच व्हॉट्सअपवरतीही मेसेज करू शकता. Thank you.